नमस्कार, shree swami samarth. एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. आपल्या सर्वांना माहिती आहेच. आई तूच माझी पहिली गुरु, तुझ्यापासून हे जग सुरू. आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुला त्रिवार अभिनंदन. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांना गुरु करून घ्यायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद गुरूंना कसं द्यावं, गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या कोणत्या सेवा कराव्या याविषयीची व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येतील. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घरामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू, कोणत्या कोणत्या गोष्टी या दिवशी खरेदी करून घेऊन यायच्या आहेत याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth नक्की लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, आपल्या गुरूंना आपल्याकडून काहीही नको असते. तुम्हाला जर का गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंना काही द्यायचं असेल तर तुम्ही ती गुरुदक्षिणा म्हणून सेवा, तुमची सेवा ही गुरुदक्षिणा म्हणून तुम्ही देऊ शकतात. गुरूंना आपल्याकडून फक्त सेवा अपेक्षित आहे. गुरूंना जर का तुम्हाला प्रसन्न करून घ्यायची असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी जास्तीत जास्त गुरूंची सेवा करा. यामुळे तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. तुमच्या अवतीभोवती असलेली निगेटिव्ह ऊर्जा यामुळे नष्ट होईल. तुम्ही जेवढी गुरूंची सेवा कराल तेवढे तुमचे कामातील अडथळे दूर होतील. आपल्या आजूबाजूची, आपल्या आजूबाजूला असणारे वातावरण हे सकारात्मक होईल. बघा, गुरूंशिवाय परमार्थ नाहीये, त्यामुळे आपण दिवसातील थोडा तरी वेळ काढून आपल्या गुरूंची सेवाही केली पाहिजे. आपण आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये आपल्या गुरूंची देखील सेवा केली पाहिजे. तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या आपण घरी आणल्यावर आपले गुरु आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्यावर अखंड त्यांचा कृपा आशीर्वाद हा राहणार आहे. आता सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे जर का तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही खरेदी करून घेऊन येऊ शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही त्यांना गुरुपद हे देऊ शकतात. तुम्ही स्वामी भक्त असाल, स्वामी सेवा करत असाल आणि अजूनही तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा फोटो आणून त्यांची स्थापना करू शकतात आणि त्यांना गुरुपद हे देऊ शकतात. तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करणार असाल किंवा करायची असेल तरी देखील तुम्ही स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घरी आणून त्याची स्थापना तुम्ही करू शकतात. बघा, तुम्हाला जर का स्वामी समर्थ महाराजांना गुरु करून घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांची फोटो किंवा मूर्ती ही आदल्या दिवशी आणून ठेवा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून त्यांची तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापना करा, त्यांची प्राणप्रतिष्ठा करा आणि त्यांना त्या दिवशी तुम्ही गुरुपद द्या. बघा, तुमच्या घरामध्ये तुम्ही नक्की स्वामी समर्थांची फोटो किंवा मूर्ती घरी घेऊन या आणि त्यांची स्थापना तुमच्या घरामध्ये करा. तुम्हाला जर का कोणाला गुरुपद द्यायचं असेल तर हा गुरुपौर्णिमेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे ती आहे हिना अत्तर. हिना अत्तर हे स्वामी समर्थ महाराज यांना खूप म्हणजे खूप आवडते. अतिशय प्रिय असणारे हिना अत्तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरी घेऊन येऊ शकतात किंवा ते तुम्ही आदल्या दिवशी देखील आणू शकतात. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्हाला हिना अत्तर हे लावायचं आहे. जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला अभिषेक घालून घ्या. अभिषेक घातल्यानंतर सर्वात अगोदर तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीला हिना अत्तर न विसरता लावायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी हिना अत्तर आपण स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला न विसरता लावायचा आहे. तसं पाहिलं तर तुम्ही दररोज स्वामींना हिना अत्तर हे लावू शकतात, परंतु आता सध्याच्या धावपळीच्या कामाच्या जगामध्ये प्रत्येकाला दररोज अशी खोलवर किंवा डीपमध्ये जाऊन पूजा करणं शक्य होत नाही. तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी आणि प्रत्येक रविवारी स्वामींना हिना अत्तर लावू शकतात. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे बघा अष्टगंध. आपल्याला स्वामी समर्थांच्या मूर्तीला किंवा फोटोला अष्टगंध हा दररोज लावायचा असतो. हळदी कुंकू चुकूनही स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला लावू नका. तर तुमच्याकडे अष्टगंध नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून अष्टगंध खरेदी करून आणा आणि दररोज तुम्ही स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला तुम्ही हिना अत्तर त्याचप्रमाणे अष्टगंध तुम्ही लावू शकतात. यानंतर बघा, जर का तुमच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर मूर्तीला सजवण्यासाठी खूप सुंदर आणि बघा खूप सुंदर असे कपडे हे विकत मिळतात. वेगवेगळ्या कलरची, डिझाईनची, खूप छान अशी नाजूक डिझाईनची किंवा छोटे छोटे कपडे हे विकत मिळतात. तर तुम्ही या दिवशी आवर्जून हे तुम्ही पोशाख, हे कपडे किंवा सजावटीचे सामान तुम्ही स्वामींसाठी नक्कीच घेऊन येऊ शकतात. त्याचप्रमाणे छोटे छोटे दागिने देखील विकत मिळतात, हे दागिने देखील तुम्ही आणू शकतात आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीला हे पोशाख, हे दागिने घालून त्यांना छान सुंदर असं सजवू शकतात. बघा, आपल्याकडनं जर का काही गोष्टी करणं होत नसेल तर एवढ्या छोट्याशा गोष्टी आपण आपल्या गुरूंसाठी नक्कीच करू शकतो. यामुळे स्वामी समर्थ महाराज आपल्यावर प्रसन्न होणार आहेच, त्याचप्रमाणे त्यांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे जपमाळ.
आता आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जपमाळ असतेच, परंतु जर का तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून जपमाळ खरेदी करून घेऊन या आणि दररोज अगदी पाच मिनटं स्वामी समर्थ महाराज किंवा तुमचे जे पण गुरु असेल तुम्ही त्यांचा जप हा दररोज करू शकतात आणि ही जपमाळ तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये जपमाळ ही असलीच पाहिजे आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही आवर्जून जपमाळ ही खरेदी करून घरी घेऊन यायची आहे. जपमाळ घेताना ही प्रत्येकाने वेगळी वेगळी घ्यावी, म्हणजे एका जपमाळेवर प्रत्येकाने सेवा करू नये. प्रत्येकाने आपली जपमाळ ही वेगळी वेगळी ठेवायची असते आणि आपल्या आपल्या जपमाळेवर त्यांनी सेवाही करायची असते. आता जपमाळ ह्या दोन ते तीन प्रकारच्या असतात. बघा, प्रत्येकाची सेवा करण्यासाठी प्रत्येकाची जपमाळ ही वेगळी असते. जसं की स्वामी समर्थ महाराज यांचा जप तुम्ही तुळशीच्या माळेवर करू शकतात. ओम नमः शिवाय यांचा जप तुम्ही रुद्राच्या आपलं रुद्राक्षाच्या माळेवर करू शकतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा जप, श्रीहरी भगवान विष्णू यांचा जप तुम्ही बघा कमळगट्ट्याच्या माळेच्या जपमाळेवर करू शकतात. म्हणजे प्रत्येकाची जपमाळ ही वेगळी वेगळी असते. तुम्हाला ज्या गुरूंची सेवा करायची असेल त्यांच्यासाठी जी जपमाळ योग्य असेल ती जपमाळ तुम्ही घरी घेऊन यायची आहे. यानंतरची सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला जर का सेवा करायची असेल तर बघा आपल्याकडे नित्यसेवेचे पुस्तक हे असलंच पाहिजे. त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ देखील आपल्याकडे असला पाहिजे. आपल्या गुरूंची सेवा ही आपल्याला दररोज करायची असते आणि म्हणूनच आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी नित्य सेवेचे पुस्तक नित्यसेवेचं पुस्तक आणि स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आवर्जून घरी घेऊन यायचा आहे आणि आपल्याला दररोज दहा ते पंधरा मिनटं आपल्या गुरूंची सेवाही करायची आहे. जशी जशी तुम्ही गुरूंची सेवा करत जाताल, जशी जशी तुमची सेवा वाढत जाईल तसे तसे तुम्हाला तुमच्या गुरूंचे अनुभव यायला चालू होतील. तुमच्या आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतील. जशी जशी तुमची सेवा वाढेल तसे तसे तुमच्या कर्माचे प्रारब्ध हे हळूहळू कमी व्हायला चालू होतील. इतकं महत्त्व आपल्या गुरुसेवेमध्ये आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आणि नित्यसेवेचं पुस्तक तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. आणि हा ग्रंथ आणल्यानंतर तुम्हाला या ग्रंथातील रोज क्रमशः तीन अध्याय वाचन करायचे आहे. म्हणजे बघा, एक, दोन, तीन, पहिल्या दिवशी हे तीन अध्याय, दुसऱ्या दिवशी चार, पाच, सहा असं क्रमशः तुम्हाला दररोज या ग्रंथातील तीन अध्याय पठण करायचे आहे.
आता विशिष्ट दिवस असेल किंवा विशिष्ट तिथी असेल त्या दिवशी आपण आपल्या देवघरामध्ये आपल्याला लागणाऱ्या गोष्टी घेऊन येत असतो आणि आपण विचार करत असतो की अशा कोणत्या वस्तू आहे की त्या आज आपण खरेदी करून आणल्या पाहिजे. तर बघा, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला तुमच्या देवांसाठी पूजेसाठी ज्या वस्तू लागतात आणि त्या वस्तू तुमच्याकडे जर का नसेल तर अशा वस्तू तुम्ही अशा विशिष्ट दिवशी खरेदी करून आणू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करत असतो आणि आपल्या गुरूंची पूजा करण्यासाठी या दिवशी तुम्ही नवीन आसन घरी घेऊन येऊ शकतात. जर का तुमच्याकडे आसन नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून तुम्हाला हवे असलेले आसन तुम्ही खरेदी करून घेऊ येऊ शकतात. शक्यतो या दिवशी आपल्या गुरूंसाठी पिवळ्या कलरचे आसन तुम्ही खरेदी करून आणा आणि पाटावर पिवळ्या कलरचे वस्त्र किंवा हे आणलेले आसन टाकून त्यावर तुमच्या गुरूंची तुम्ही पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही स्वतः देखील पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करू शकतात. पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करून तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा करू शकतात, कारण हा दिवस आपल्या गुरूंचा असतो आणि पिवळा कलर हा आपल्या गुरूंना अतिशय प्रिय असल्यामुळे या दिवशी जर का तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करून तुमच्या गुरूंची सेवा केली तर तुमच्या पत्रिकेत गुरुग्रह जर का कमजोर असेल तर तो मजबूत होतो. आपल्याला आपल्या गुरूंची साथ मिळते, आपल्या गुरूंचा पाठिंबा आपल्यावर सदैव राहतो. यासाठी आवर्जून या दिवशी तुम्ही पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करा आणि गुरूंची सेवा करण्यासाठी पूजा मांडण्यासाठी त्यांना जर का तुम्हाला आसन आणायचं असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी पिवळ्या कलरचं आसन खरेदी करून घरी घेऊन या. यानंतर बघा, जर का तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राचा ग्रंथ नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून गुरुचरित्राचा ग्रंथ खरेदी करून घेऊन येऊ शकतात आणि त्याची पूजा तुम्ही घरी करू शकतात. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गुरुचरित्र हा ग्रंथ असलाच पाहिजे. तुम्ही जरी त्याचं पारायण केलं नाही तरी देखील बघा, आपल्या घरात जरी आपण गुरुचरित्राच्या ग्रंथाची पूजा केली तरी देखील आपल्याला भरपूर असे पुण्य फळ प्राप्त होत असतात. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही स्वामी समर्थांसाठी छोटा तांब्याचा कलश किंवा लोटा आणि त्याच्यावर फुलपात्र असतं, असा कलश आणि फुलपात्र तुम्हाला स्वामींसाठी पाणी भरून ठेवण्यासाठी तुम्ही खरेदी करून घेऊन येऊ शकता. त्यानंतर तुम्हाला स्वामींसाठी जर का निरंजन, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे दिवे आणायचे असतील तर तुम्ही ते देखील खरेदी करून घेऊन येऊ शकतात. तुमच्याकडे जर का शंख नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून दक्षिणावर्ती शंख खरेदी करून घरी घेऊन या, त्याची स्थापना करा. त्याचप्रमाणे गजलक्ष्मी जर का तुम्हाला आणायची असेल तर जोडीने गजलक्ष्मी तुम्ही या दिवशी नक्कीच आणू शकतात. त्याचप्रमाणे स्वामींना आवडणाऱ्या वस्तू किंवा तुमच्या घरात स्वामींसाठी तुम्हाला इतर काही वस्तू आणायच्या असतील तर तुम्ही आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी ह्या वस्तू खरेदी करून घरी नक्कीच घेऊन या. बघा, या छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत, वस्तू आहेत, या वस्तू तुम्ही आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी खरेदी करून घरी घेऊन येऊ शकतात. व्हिडिओमध्ये जर का सांगितलेली माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर का काही तुमच्या इन्क्वायरीज असतील, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते नक्कीच विचारू शकतात. धन्यवाद. shree swami samarth.